जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील 196 क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ, अर्थातच जो मला समजलेला आहे तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये श्री रामदास स्वामी असे म्हणतात, <clears throat> नभी वावरे जो अणुरेणु काही, रिता ठावया राघवे वीण नाही, तया पाहता पाहता तेची झाले, तेथे लक्ष आलक्ष सर्वे बुडाले. जय जय रघुवीर समर्थ. <clears throat> आता मनाच्या श्लोकाच्या आपण त्याची सांगता करण्याच्या इथपर्यंत जाऊन पोहोचत आहोत. आणि मला असं वाटते रामदास स्वामींनी या श्लोकामध्ये किंवा याच्यानंतरच्या काही श्लोकांमध्ये रामाचं स्वरूप किंवा परमेश्वर कसा सर्व दूर त्याची व्याप्ती आहे, सर्वदूर तो आहे, हेच जणू त्यांना सांगायचं आहे. म्हणून ते पहिल्या पंक्तीत म्हणतात, नभी वावरे जो अणुरेणू काही. हे जे ब्रह्मांड आहे या ब्रह्मांडामध्ये अणुरेणू एकदम सूक्ष्म, अतिसूक्ष्म असे जे आहेत त्याच्या मधात सुद्धा जी थोडीशी सुद्धा किंचितही जागा असेल त्या ठिकाणी हा परमेश्वराचा वास आहे. आपल्याला माहिती आहे, आपण म्हणतो पोकळी आहे, परंतु ती पोकळी नाही आहे. त्या छोट्या छोट्याशा जागेमध्ये सुद्धा परमेश्वर आहे. रिता ठावया राघवे वीण नाही, म्हणजे एकही जागा अशी नाही की जिथे परमेश्वर नाही, जेथे प्रभू श्रीराम नाही, जेथे माझा देव नाही. एकही जागा रिकामी नाही. लहानातल्या लहान जागा, अणुरेणूपेक्षाही सूक्ष्म असलेली जागा किंवा त्याच्यामधलं जी पोकळी आहे त्यामध्ये सुद्धा परमेश्वराचा वास आहे. भगवंत त्यामध्ये सुद्धा त्याचे वास्तव्य आहे. मग अशा भगवंताकडे पाहता पाहता तेच झाले. काय झालं? माझ्या मनाची अवस्था कशी झाली? कारण सर्वदूर परमेश्वर आहे, प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमेश्वराचा वास आहे, प्रत्येक ठिकाणी परमेश्वर आहे. मग हे सर्व पाहता पाहता माझ्या मनामध्ये त्याचे रूप सदैव राहणार आहे. पुढे ते म्हणतात, आणि या परमेश्वराकडे पाहता पाहता माझं जे लक्ष आहे किंवा माझं जे लक्ष जे आहे ते लक्ष सर्व बुडून गेलं आहे. म्हणजे मी भावनाहीन झालो असं नाही, तर माझ्या मनात सदैव परमेश्वराचा वास आहे.
कारण मला कळलेलं आहे की या सर्व ब्रह्मांडामध्ये अणुरेणू आहे, अणुरेणूमध्ये सुद्धा परमेश्वराचा वास आहे, सर्वदूर परमेश्वराची व्याप्ती आहे. त्यामुळे माझं सर्व जे लक्ष आहे त्या लक्ष परमेश्वरमय झालेलं आहे. माझी मती त्याच्या पायी तल्लीन झालेली आहे. एका अभंगामध्ये असं म्हटलेलं आहे की सर्व रंग एक झाले, म्हणजेच भगवंताच्या पायी, पांडुरंगाच्या पायी सर्व रंग एक झाले. म्हणजे माझ्या भावना, व्यवहार, माझी जाणीव, नेणीव हे सर्व जे काही आहे हे सर्व पांडुरंगामध्ये लीन झालेलं आहे. म्हणजेच मी भक्ती परमेश्वरमय झालेलो आहे. माझं सर्व लक्ष त्या परमेश्वरापाशी लागलेलं आहे. मला जेवढा अर्थ समजला तेवढा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. घरातील लहान मुलांकडून मनाच्या श्लोकाचं पाठांतर करून घेत जा, त्यांना त्याचा अर्थ समजावून घ्या. रोज संध्याकाळी निदान 5 मनाचे श्लोक म्हणण्याचा संकल्प करा. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्यायसा, नमस्कार त्या सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.